देशातील सर्वात मोठा अश्व बाजार म्हणून इतिहासकालीन नोंदी असलेल्या सारंगखेडा तालुका शहादा येथील घोडे बाजाराला सुरुवात झाली असून या घोडे बाजाराचे खास वैशिष्ट्य म्हणजे Chetak Festival. यंदाच्या चेतक फेस्टिवलचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी होणाऱ्या अश्वस्पर्धा आणि प्रीमियम लीग हे राहणार आहे. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. महानुभाव पंथीयांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील एकमुखी दत्त यात्रेत देशातील सर्वात जुना अश्व बाजार म्हणून सारंगखेडा येथील घोडे बाजाराची ओळख आहे. देशभरातून घोडे विक्रीसाठी येथे दाखल होत असतात. घोड्यांच्या खरेदी विक्रीतून येथे कोट्यावधींची मोठी उलाढाल होत असते. यंदा सारंगखेड्याच्या घोडे बाजाराला चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र हे दिसत आहे. आतापर्यंत विविध प्रांतातील जवळपास हजारांवर जातीवंत घोडे येथे दाखल झाले आहेत. यात्रोत्सवासंदर्भात नियोजनांची संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नंदुरबार येथे बैठक घेतली होती. त्यानंतर फक्त स्थानिक स्तरावर स्थानिक अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सारंगखेडा यात्रा व Chetak Festival 2 ते 3 आठवडा चालतो. त्यात राज्यासह अन्य 14 राज्यातील व्यापारी येथे येतात. गेल्या वर्षी 20 लाखांहून अधिक यात्रेकरूंची हजेरी होती. या ठिकाणी होणाऱ्या अश्वस्पर्धांना देशभरातील अश्वप्रेमी हजेरी लावत असतात. यंदा चेतक फेस्टिवलमध्ये घोड्यांच्या स्पर्धांबरोबरच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या बाजारात पंजाब, मारवाड, काठियावाड, सिंध, गावठी अशा नसलीचे 2000हून अधिक घोडे विक्रीसाठी येतात व त्यांना चांगले दाम मिळते याची खात्री असते. त्यामुळे दरवर्षी उत्तमोत्तम घोडे घेऊन येथील बाजारात व्यापारी हजेरी लावतात. एक एक अस्सल जातीवंत घोडा निरखून पारखून घेतला जातो. 50,000पासून ते 21 लाखांपर्यंत घोड्यांच्या किमती असतात. तसेच या ठिकाणी अनेक राज्यातून भाविक दत्ताच्या दर्शनासाठी तसेच घोडे बाजार पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी येत असतात. अश्व शौकीनांची अश्व पाहण्यासाठी येथे दररोज हजेरी लागते. आपल्याला अश्वशक्तीचा अनुभव घ्यायचा असेल, किमती घोडे पाहायचे असतील तर एक वेळा सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलला नक्की भेट द्यावी. तुम्ही कधी सारंगखेडा येथील Chetak Festival बघितला आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी Kaydyach Bola या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.